की अशा प्रकारचे बोगस नाव आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेले, त्यांचे देखील नाव तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा लाकडा आहे आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका, काढू नका. अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही का काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असं की असे बोगस नाव तुम्ही कायम ठेवता? मृत्यू पावलेल्यांचे नाव तुम्ही टाकत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बघा, मी बुलढाण्यामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना चार हजार डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे. काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघवणे साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नावं तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका, काढू नका. अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही का काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असं की असे बोगस नावं तुम्ही कायम ठेवता? मृत्यू पावलेल्यांचे नाव तुम्ही टाकत नाही. पंचवीस जुलैला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका. कालपर्यंत जे मुलं तरुण झाले, वयात आले, ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त आला, तुम्ही त्यांचा अधिकार हिसकावून घेत नाहीये का?
पण जे मृत्यू झालेले आहे ते नाव काढत नाही, त्यांचे लोक नाव काढत नाही, त्यांच्या परिवारातली काय अशी उपाययोजना आहे तुमच्याकडे की नाव काढल्या गेल्या पाहिजे?
आता हे सगळं काही शासनाच्या हाती नसतं. ही निवडणूक आयोग ही स्पेशल संस्था आहे, त्याच्यामुळे त्यांनीच हे ठरवलं पाहिजे की एकतर सगळ्यांचा मृत्यूचा दाखला हा तुम्ही निवडणूक आयोगाशी जोडून घ्या, आधार कार्डशी जोडून घ्या, म्हणजे किमान कळेल तरी की कोणता मृत्यू झाला काय झाला. आणि हे जे डबल डबल नाव हे आधारशी लिंक जर केले तर पुन्हा डबल नाव कधीच कुठे येणार नाही. म्हणजे काही लोकांना निवड नगरपालिकेत निवडणूक करायची तर ग्रामीण भागातले नाव टाकतात, त्याच्या वर्षा निवडून येतात आणि ते ग्रामीणचे नावं पुन्हा यांना जिल्हा परिषद नगर परिषद बाहेर जातात, तिकडे मतदान करतात.
अनेक असे राजकारणी आहेत ज्यांना मान्य नव्हतं की आधार आणि मतदान लिंक करायला पाहिजे, तुम्हाला हे मान्य आहे?
नाही, शंभर टक्के आधार लिंक केलंच पाहिजे आणि मृत्यूचा दाखला सुद्धा त्याच्याशी जोडला पाहिजे, जेणेकरून मृत्यूची झाली नावं ही आपोआप डिलीट होतील.
बुलढाणा नगरपालिका किंवा राज्यातील नगरपालिकामध्ये महायुतीमध्ये खुसबुस सुरू आहे, काय तुम्ही त्यांना सल्ला देणार आहे, कशा प्रकारे युती झाली?
महायुती झाली पाहिजे ही दोन्ही पक्ष तिन्ही पक्षाची आमची सगळ्यांची मानसिकता आहे, वरच्या नेत्यांची आहे आणि त्यांनी सामंजस्याचा सल्ला दिला की शांततेनं घ्या आणि स्थानिक पातळीवर नाही झालं तर राष्ट्रीय पातळीवर त्या संदर्भात ते चर्चा करतील.
काय प्लॅन आहे तुमच्याकडे नगराध्यक्ष होण्याचा?
नाही, ते तर आमचं धोरण ठरलेलं आहे की महाराष्ट्रात जिथे शिवसेना भाजप राष्ट्रवादीचा आमदार असेल तिथला नगराध्यक्ष त्या पक्षाचा असला पाहिजे आणि इतर ठिकाणी मग त्यांनी बसून निर्णय घ्यावेत. आता मी आधी सांगितलं की प्रत्येकाला कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगराध्यक्ष व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचंय आणि आघाड्यांमध्ये तर त्यांना ती संधी मिळत नाही आणि प्रत्येक प्रत्येक जण तर महत्वाकांक्षी असतो की मला अध्यक्ष व्हायचंच आहे आणि मग जर आघाडीमध्ये होत नसेल तर त्याला माहिती आहे मग आपण स्वबळावर लढलं तर आपले प्रयत्न पूर्ण होऊ शकतात आणि स्वप्नही साकार होऊ शकते. त्याच्यामुळे किती आघाड्या टिकतील हे सांगता नाही येत.
संजय राऊतनी त्यांच्या भूमिकेमुळे तुम्ही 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 लोक आतापर्यंत आरोप करत आलाय की शिवसेना संपवली. संजय राऊत अशा पद्धतीने अं, महाविकास आघाडीचं पण विघटन करू इच्छित आहे.
संजय राऊत मुळातच ही एक विध्वंसक प्रवृत्ती आहे. त्यांनी जर स्वतःचा पक्षच खतम केला तर इतर पक्षांचा प्रश्नच त्या ठिकाणी कुठे येत म्हणजे कुठे शिल्लक राहतो. त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव हा कट कारस्थान करणे, पक्षांमध्ये खोडा घालणे, विचारांमध्ये खोडा घालणे आणि पक्ष उद्ध्वस्त करणे हाच आहे.
बुलढाणा नगरपालिकेमध्ये अ, भाजपसोबत युती होईल?
आम्ही शिवसेना भाजपाची युती बुलढाण्यामध्ये करण्याचा आमच्या युतीचे जेवढे आमचे आमदार आहे आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. आम्ही एकमेकांच्या समन्वयामध्ये आहोत आणि ती युती होईल अशी आम्हाला आशा आहे.
युती
पण भाजपाकडनं एक लाख चळवळीचा नारा आहे.
अजून तर काही भाजपने एकला चलोचा नारा दिलेला नाही, कारण आमची अजून चर्चाच झाली नाही. ज्यावेळेला आमची चर्चा होईल, बैठक होईल आणि बैठकीमध्ये त्यांनी कधी सांगितलं की ठीक आहे बाबा तुम्ही तुमचं लढा, आमची आमचं लढा, आम्ही आमचं लढणार.
युती झाली तर मोठा भाऊ कोण असेल?
आजच्या तारखेत तर मोठ्या भावाची भूमिका बुलढाणा जिल्ह्यात ही भाजपाचीच आहे.
बुलढाणात
बुलढाणा जिल्ह्यात मी आहे.
बुलढाण्यात मोठा भाऊ कोण असेल? तुम्ही किती जागा जास्त जागा मागणार?
आता कसे प्रस्ताव येतात आणि कशी तडजोड होते, काय काय ठरतं हे आता बैठकीशिवाय नाही सांगता येणार. जेव्हा बैठकीत तसा प्रस्ताव येईल तेव्हा आम्ही निश्चित तुम्हाला कळवू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.